हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर चालू झालेला आहे श्रावण महिना, तर सर्वांना पहिल्या श्रावणी सोमवारच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. शिव हरशंकर नमामि शंकर, शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शिवशंकर शंभो. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधना मृत्योर्मोक्षीयमामृता. तर आजची सकाळ ह्याच मंत्रांनी सगळ्यांची झालेली असणार आहे.
Happy Friendship Day.
दरवर्षी ऑगस्ट महिन्याचा पहिला रविवार हा फ्रेंडशिप डे म्हणून साजरा केला जातो. तर आम्हीसुद्धा घरच्या घरात असा छोटासा फ्रेंडशिप डे साजरा केला. लहान मुलांना खूप उत्सुकता राहते की फ्रेंडशिप बँड आणायचा, मित्रांना बांधायचा. आपणही तेच करायचो, पण आता दिवसेंदिवस आपलं प्रमाण कमी झालेलं आहे. फ्रेंडशिप बँड बांधताना श्लोकचे खूप छान नखरे चालू होते, आरूचे पण चालू होते. त्यांना खूप छान वाटत होतं आणि आरूची इच्छा होती की मला सगळ्या माझ्या मित्रांना फ्रेंडशिप बँड बांधायचा आहे, तर मला घेऊन द्या. तर त्यांनी असं छान सेलिब्रेशन केलं बिल्डिंगमध्येच. आणि संध्याकाळचे साडेसहा पावणे सात असे वाजले होते. मग पुन्हा एकदा थोडेसे दिवे वरचेवर थोडे घासून घेतले आणि म्हटलं चला आता आपण दीपपूजन करून घेऊ. आरुष खेळायला गेला होता आणि श्लोक झोपलेला होता. सकाळी थोडा लवकर उठला होता, आम्हाला बाहेर जायचं होतं त्यामुळे. आणि मग मी असं छान दीपपूजन करून घेतलं, आरती वगैरे केली, शुभम करोती पण म्हटलं. आणि हा व्हिडिओ मी कसं दीपपूजन केलं तर हा व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेला होता. तर असं छान दीपपूजन केलेलं आहे मी. आणि नंतर आरुष खेळून वरती आला, मग त्याला ओवाळून घेतलं. श्लोक झोपलेला होता त्याच्यामुळे त्याला काही ओवाळता नाही आलं, पण म्हटलं उद्या सकाळी मी त्याला ओवाळून घेईल. आणि असं पाया पडायला लागला तर त्याचे नखरे चालू होते, लवकर डोकंच उचलत नव्हता, पायांना चिमटे पण काढत होता. आणि नंतर आमचं सगळं झाल्यानंतर मग त्याचं चाललं. दोन दिवस सुट्ट्या होत्या, सुट्ट्या होत्या तेव्हा त्याला नव्हतं काही अभ्यास नव्हता, त्यानंतर कोणतंही क्राफ्ट वगैरे करायचं नव्हतं. पण हो, संध्याकाळी त्याला आठवलं खेळून झाल्यावर सगळं की हो मला फर्स्ट एड बॉक्स बनवायचा होता. मग आम्ही सगळेजण बसलो फर्स्ट एड बॉक्स बनवायला, सगळे म्हणजे मी आणि तोच. आणि छान असा फर्स्ट एड बॉक्सचं क्राफ्टिंग चालू होतं गप्पा मारत मारत. त्यानंतर यांनी मागवलं होतं मटण खिमा. आणि मग आरुषनी आणि त्याच्या पप्पांनी मटण खिमा छान खाऊन घेतला. आणि मी काही नॉनव्हेज खात नाही, मी प्युअर व्हेजिटेरियन आहे, त्यामुळे मी साधी भाजीपोळी करून खाल्ली. आणि असं आमचं छान क्राफ्ट पण बनवून झालं होतं. आणि त्याच्यामध्ये त्यांनी नंतर सगळे जे काही मेडिसिन होते घरातले एक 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 एक, तर तो त्यांनी ते भरून ठेवलं. संध्याकाळी सगळं आवरून ठेवलं की सकाळी अजिबात घाई होत नाही. आणि ऑलरेडी तो उठल्यावर त्याची झोपच झालेली नसते. सकाळी तो सातला उठतो तरी त्याची झोप आठ वाजेपर्यंत जाईपर्यंत झालेली नसते. कशी तरी आंघोळ करतो आणि थोडासा झोपेतच राहतो. मग त्याची बॅग आणि जे काही असेल अभ्यास, होमवर्क वगैरे जे पण काही असलं तर मी त्याला ते संध्याकाळीच करूनच झोपायला लावते. आणि सगळ्या मुलांची हीच सवय असते, ज्या दिवशी सुट्टी असते ना तर न उठवता ते सकाळी लवकर उठतात. पण जेव्हा स्कूल राहते ना तेव्हा किती उठवा तुम्ही, ते उठतच नाही. उठले तरी ते निम्मे झोपेतच राहता. उठ रे, अंघोळ कर रे, हे कर रे, ते कर रे, तेच करत बसावं लागतं निघेपर्यंत. आणि आज सकाळी लवकर उठून मी मंदिरात जाऊन आलेली होती आणि आरूचा पण टिफिन बनवून दिलेला होता आणि आरू गेलेला होता. त्यानंतर याचे पप्पा उठल्यानंतर त्यांना म्हटलं की तुम्ही थोडी खिचडी खाऊन जा गरम गरम, आणि नंतर मी दुपारी तुम्हाला परत गरम करून घेऊन येईल. बटाटे मी कधीच उकडून घेत नाही, तर काय करते, छोटेसे काप करते आणि तेलामध्ये छान फ्राय करून घेते, लगेच शिजून जातात. ते शिजेपर्यंत मी कूट केला, त्यानंतर मिरची वाटून घेतली आणि तुम्ही बघितलीच मी कशी छान खिचडी बनवली. तर नेहमी मी अशीच खिचडी बनवते, तुम्ही पण खिचडी खायला या. आणि ते गेल्यानंतरच मी कॉट आवरायला घेते. बाकीच्या सगळ्या रूम्स ह्या आवरलेल्या राहतात, फक्त बेडरूम आवरायचा रा आवरायचा बाकी राहतो. तर हे आमचं ब्लँकेट चार किलोचं ब्लँकेट आहे, धुवायला तर इतकं नाकी नऊ येऊन जातं ना. पण एक आहे, थंडीमध्ये ना एकदम छान येते, म्हणजे दुसरं ब्लँकेट किंवा दोन दोन ब्लँकेट घ्यायची गरजच पडत नाही, उबदार आहे ते एकदम. धुतलं एकदा जर धुवायला घेतलं ना तर ते पाण्यातनं डायरेक्ट बाहेरच निघत नाही, इतकं जड होऊन जातं. त्याचं असं वजन चार किलो आहे, जेव्हा पाण्यात टाकलं होते माझ्या मते आठ वगैरे किलोच्या पुढे होऊन जात असेल. आमचं खूप आवडीचं ब्लँकेट आहे ते. नंतर मी असा छान बेड क्लीन करून घेतला आणि जे कपडे धुवायचे होते ते सगळे मशीनला वगैरे लावले, हाताने धुवायचे वेगळे केले. आणि हे सगळं आवरल्यानंतर मी पूजा करायला घेतली. कारण काय होतं, एकदा जर पूजेला बसलं ना मग हे काम राहिलं ते काम राहिलं असं होऊन जात राहतं. त्यापेक्षा सगळं कामं करून घेतली, हे गेले, मुलं पण गेली स्कूलला आणि नंतर मी छान निवांत पूजा केली. मग आज पहिला श्रावणी सोमवार होता आणि मला अभिषेकसुद्धा करायचा होता. तर मी सगळे गेल्यानंतर छान पूजा करायला घेतली, छान माझ्याकडनं अभिषेक झाला, सगळी पूजा छान झाली.
तुम्ही पण असंच करत जा. सगळे गेल्यानंतर पूजा केली ना तर एकदम रिलॅक्समध्ये होते आणि पूजा केल्याचं पण समाधान राहतं. नाहीतर सगळं लक्ष माझं हे काम राहिलं, माझे भांडे राहिले, माझं धुणं राहिलं आणि पूजाकडे तर लक्ष लागतच नाही. तर मी आज सकाळी लवकर उठून सगळं आवरून घेतलेलंच होतं आणि ते गेल्यानंतर वाटच बघत होती कधी जातील म्हणजे मग मला पूजेला बसायला. तरी आज थोडे उशिराच गेले ते आणि मग आज छान अशी माझ्याकडनं पूजा झाली. भोलेनाथांनीच ती करून घेतली माझ्याकडनं. असेच बाकीचे चार जे सोमवार राहिले तर ते माझ्याकडनं अशीच पूजा व्हावी, तर हेच मी आज मागितलं. अभिषेक करताना मी कोणती सेवा केली तर मी अभिषेक करताना हे जे नित्यसेवेचं स्तोत्र व मंत्र हे जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये शिव अष्टोत्तर नामावली आहे. तर शिवाचे एकशे आठ नावं आहे त्याच्यामध्ये, तर त्याचा अभिषेक केला. एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय म्हटलं गेलं. आणि हो, आमच्या फुलवाल्यांनी मला छान अशी बेलपत्र आणून दिली होती, छान गजरा आणून दिला होता. तर हो, ते पण मी बेल वाहिली. तर ते बेल वाहतानासुद्धा मी जे शिव अष्टोत्तर नामावली आहे तर त्याचं पठण केलं. कालभैरव अष्टकचं सुद्धा मी पठण केलेलं आहे अभिषेक करताना. तर हो, एवढीच साधी सोपी मी सेवा केलेली आहे आज माझ्या भोलेनाथांची. तर अशी जेव्हा आपल्या घरामध्ये पूजा होते ना तर तेव्हा खूप असं प्रसन्न वाटत असतं आपल्या घरामध्ये. तर खूप छान वाटलं. तुम्ही पण अशीच पूजा करा. तर मी उद्याच्या व्हिडिओमध्ये कोणती सेवा करायची, काय करायचं श्रावण महिन्यामध्ये, तर त्याचा व्हिडिओ स्पेशल व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर तो सुद्धा चेकआउट करायला अजिबात विसरू नका. तो व्हिडिओ जरा उशीरच झाला, मला दोन दिवसांपूर्वीच मला तो अपलोड करायचा होता की जेणेकरून तुम्ही पहिल्या श्रावणी सोमवारपासूनच सेवा कराल, पण सॉरी राहून गेलं माझ्याकडनं. पण हो, मी उद्या नक्की तो अपलोड करणार आहे, तर नक्की तुम्ही चेकआउट करा. त्यानंतर मी छान अशी आरती करून घेतली, नैवेद्य दाखवून घेतला आणि अशी छान पूजा करून घेतली. तुम्ही अशीच पूजा करा. आणि मला माहिती आहे माझ्यापेक्षा पण छान पूजा केली असेल तुम्ही किंवा खूप साऱ्या सेवा तुमच्याकडनं झालेल्या असतील. तर हा माझा आजचा छोटासा डेली लॉगच होता. तर हो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि पुन्हा एकदा तुम्हाला पहिल्या श्रावणी सोमवारच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा माझ्याकडनं आणि माझ्या परिवाराकडनं. ओम नमः शिवाय.
तर हा आहे आमच्या नाशिकचा दोन हजार चोवीसमधला पहिला पूर. सलग दोन दिवस खूप पाऊस झाला होता, भुरभुर भुरभुर का होईना पण पाऊस झाला आणि त्याच्यानंतर असा छान पूर आलेला आहे. सकाळी खूप सारं पाणी होतं. मी जवळ दोन अडीच वाजता गेली होती तिथनं, तर तेव्हा भरपूर पाणी हे कमी झालेलं होतं आणि जात होती तिथनं तर म्हटलं चला श्लोकला पूर दाखवू आपण. तर त्याला खूप आनंद होत होता आणि छान असा बघत होता, मम्मी इकडे पाणी तिकडे पाणी. तर त्यांनी पण थोडं एन्जॉय केलं. मला माझ्या मैत्रिणींनी विचारलं होतं की अश्विनी तू कुठे राहते, तर हो मी नाशिकमध्ये राहते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.